मला जुगार खेळल्याने 70 लाखांचे कर्ज झाले आहे, तुम्ही सर्वजण मला पैसे द्या असे म्हणत स्वतःच्या बायको मुलाला मारून टाकण्याची धमकी देऊन सोशल मीडियावर अश्लील मेसेज टाकल्याप्रकरणी एकाविरुद्ध फौजदार चौडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सिद्धेश्वर चंद्रकांत हायगुंडे, राहणार संतोषनगर, विजापूर रोड असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. सिद्धेश्वर हा फिर्यादी अरुण रामचंद्र डिगोळे, वय वर्ष 65, राहणार दमानीनगर, सोलापूर यांच्या भावाचा जावई आहे. त्याने घरी येऊन फिर्यादीची बायको मुले कुठे गेली आहे, ती घर सोडून गेली का असा जाब विचारला. मला जुगार खेळल्याने 70 लाखांचे कर्ज झाले आहे, तुम्ही सर्वजण मिळून मला पैसे द्या, नाहीतर मी माझ्या बायको व मुलाला मारून टाकेन, तुम्हाला बघून घेईन अशी शिवीगाळ करून दमदाटी केली. सर्वांना धक्काबुक्की केली व नंतर पोलीस स्टेशनला जाऊन अरुण डिगोळे यांच्याविरुद्ध तक्रार दिली. त्यानंतर घरी जाऊन स्वतः कसल्या तरी 6 गोळ्या सेवन केल्या. त्रास होऊ लागल्याने शासकीय रुग्णालयात स्वतः जाऊन ॲडमिट झाला. त्याचे फोटो फिर्यादी अरुण डिगोळे व त्यांच्या नातेवाईकांना पाठवले होते. मी आत्महत्या करून तुमचे नाव घेतो म्हणून धमकीही दिली. त्यामुळे आता हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.